विचार आधुनिक आपले जरी, श्रद्धा असो देवावरी आपली, करण्या रक्षणा सौभाग्याचे, करूया वटपौर्णिमा साजरी. तर आज आहे वटपौर्णिमा. तर वटपौर्णिमेच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि पौर्णिमा असल्यावर आपण हळदीचं उंबऱ्याला लेपन करतो, दरवाजा पुसून घेतो. मी दरवाजावर असं हळदी कुंकानी आहे ना शुभ लाभ लिहिते. आपण प्लास्टिकचे असे दाराला लावले तरी हळदी कुंकाचा खूप मान असतो. आणि आज वटपौर्णिमा असल्यामुळे मी एवढ्या घाईघाईत पण थोडंसं छोटंसं वडाचं रांगोळी काढली आहे. आणि अशी रांगोळी काढल्यावर दारात एकदम फ्रेश वाटतं आणि पाहणाऱ्याला बी छान वाटतं दारात. तर दिवा लावला आहे, पौर्णिमाचे हळदीचं लेपन करून घेतलं. तर त्यानंतर मला धनलक्ष्मी कुंचमही भरायचं होतं, तर मी देवांची पूजा करून झाली आहे. सण असल्यानं खूप घाई गडबड असते, सगळ्या गोष्टी वेळेत झाल्या पाहिजेत, तरी पण केल्याशिवाय आपल्याला चांगलंही वाटत नाही. सण मला खूप आवडतात, कारण सणाला आपण इतक्या एनर्जीनं सगळ्या गोष्टी करतो आणि खूप छान वाटतं सणाला असे केल्यानंतर. आणि वटपौर्णिमा आणि पौर्णिमा म्हटलं की आता सगळं एकत्रच आलं, आपल्याला सगळं करावं लागतं. पौर्णिमा म्हटलं की देवांना स्वच्छ करायचं असतं, त्यांना परत अभिषेक करायचा असतो, धनलक्ष्मी कुंचमची सेवा करायची असते, उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं असतं, ह्या सेवा करायच्या असतात. आणि त्याच्यात परत आपली वटपौर्णिमा म्हणजे स्पेशलच बायकांचा सण, तर आपल्याला वडाला जायचं असतं. तर वडालाही मी जाणार आहे, पूजा करून झाली आहे, नैवेद्यही मी बनवणार आहे, नंतर मग मी वडाला जाणार आहे. नैवेद्यात आमच्या इकडे पुरणपोळीच करतात, त्यामुळं मग सगळं पुरणपोळी हे करण्यासाठी थोडासा वेळ जातो, पण पुरणपोळी नाही केली की सण असल्यासारखं वाटतच नाही. त्यामुळं मग पुरणपोळीचा नैवेद्य मी बनवला आणि देवांना अगोदर न दाखवून घेतला नैवेद्य. तर अशी पूजा केली आहे मी. पूजा इतकी प्रसन्न वाटत होती आणि एकदम छान वाटत होती. आणि सगळं व्यवस्थित पूजा केली ना, छान नटायचं असतं आणि खूप छान सगळ्या नटलेल्या असतात बायकाही आणि खूप छान छान दिसतात त्या दिवशी.
आणि या सणाला तर आपल्याला खूप.
आणि त्या दिवशी मग मी अगोदरच र-, मेहंदी काढून घेतली होती. तर मेहंदी इतकी छान रंगली होती आणि मी मेहंदीमध्ये वडाचं चित्र काढलं होतं, वडपौर्णिमा होती म्हणून. अ, काय माहिती पण मला असंच वाटलं म्हणून मी छान र-, मेहंदी काढली. आणि नंतर आम्ही वडाला गेलो.
तर असा लुक आहे मी केला होता. आणि आज तर नथ घालायचीच होती. किती छान दिसती नथ घातल्यानंतर, बाईचं एक सौंदर्य खूप खुलून येतं. न आमच्या इथे स्वामी समर्थांचं मठ आहे जवळच, ते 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 वडाचं झाड इतकं मोठं आहे आणि खूप बायका येतात इथे आणि पूजा करायला. आणि आमच्या अगोदर खूप जणींनी पूजा केलेली तुम्हाला दिसते. आम्हाला थोडासा लेटच झाला होता, कारण अकराच्या पुढे पूजा कराय मुहूर्त होता. आणि मी पहिल्यांदा दिवा प्रज्वलित करून घेतला. आणि आमच्या इकडे आहे ना पाच खड्यांची पूजा करायची पद्धत आहे. प वडाच्या वडाची पूजा करताना आहे ना पाच खडे घ्यायचे आणि त्याचे आपण हळदी कुंकू लावून जसे वड्याची पूजा करतो, जसं ओटी भरतो तसं सगळं वस्त्रमाळ ते सगळं त्या पाच खड्यांना हे करायचं असतं. आता याच्या मागील कारण मला माहीत नाही, नक्की मी विचारून सांगेल आमच्या इकडे. पण त्या करतात पहिल्यापासून आणि आम्ही बी लहानपणापासून पाहिलं आहे, त्यामुळं आम्हीही तसंच करतो. आणि ते मी फेरे घेत होते, तर सगळ्या एकमेकीला हळदी कुंकू लावून घेत होत्या. तर सात फेरे घ्यायचे असतात. एक फेरा असतो आरोग्यासाठी, एक फेरा असतो प्रेमासाठी, एक फेरा असतो यशासाठी, एक फेरा असतो दीर्घ आयुष्यासाठी, एक फेरा असतो नवरा बायकोच्या नात्यातील नात्यासाठी. तर असे फेरे घेतले जातात.
फेरे घेतल्यानंतर
नंतर आहे ना आपल्याला पाच सुवासिनींना हळदी कुंकू द्यायचं असतं, त्यांची गव्हाने ओटी भरायची असते. तर आता आम्ही दोघींनी हळदी कुंकू केलेले तुम्हाला दाखवते. नंतर आम्ही ओटी भरून घेतली आणि शेजारच्या बायकांचीही ओटी भरून घेतली. थोडे फोटो काढले. आम्ही वडाला गेलो होते, सरही माझ्याबरोबर आले होते.
हाय हॅलो नमस्कार, मी पायल, आपलं Payal's World या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? मस्त असाल, मजेत असाल अशी आशा करते. तर वटपौर्णिमा माझी झाली आहे, तुम्हाला वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर माझा पुरणपोळीचा स्वयंपाक सकाळी थोडासा केला होता, आता राहिला आहे. आज कुंचम भरलं होतं, सगळं व्यवस्थित केलं आहे. तर तुम्ही वटपौर्णिमा कशी केली नक्की कमेंट करून सांगा. आणि या व्हिडिओमध्ये मी आज एक वस्तू घेतली आहे, तर त्या वस्तूची मी पूजा हे करणार आहे, कारण आज पौर्णिमा आहे, देवीचा दिवस आहे, त्यामुळं मंगळवारी आणि मंगळवारवर माझी खूपच श्रद्धा आहे, त्यामुळं मग मी या दिवशी पूजाही करून घेणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दिसेल मी काय काय केलं आहे, तर व्हिडिओ संपूर्ण पहा.
स्वयंपाक तसं सकाळीच झाला होता, पण तुम्हाला आहे ना नंतर मी दाखवते. आणि कसं गरम गरम भजी हे आपल्याला रात्रीही जेवणात लागतात, तर त्यामुळं मग मी जेवढं सकाळी लागणार होतं तेवढंच भजी तळली होती. त्यानंतर संध्याकाळी अजून मी तळली.
तर भजी मी खूप मला वाटतं आमच्या घरात तर माझ्या हातची भजी खूप आवडते आणि मला माझ्या हातची आवडत नाही, मला माझ्या मावशीच्या हातची आवडते. ती इतकी टेस्टी भजी बनवते, मी आत्तापर्यंत कोणाच्याच हातची भजी खाल्ली नाही. आणि ती जेव्हा माझ्याकडे येते, मी जेव्हा तिच्याकडे जाते, ती आवर्जून माझ्यासाठी भजी बनवते. तर मी घेतली होती आटा चक्की. तर ही दोन तीन दिवस झालं आली होती, पण त्याचा डेमो ते दाखवल्याशिवाय ते पॅकिंग आपल्याला काढता येत नव्हती. त्यामुळं मग पूजा करायची राहून घेतली आणि मग म्हटलं वटपौर्णिमे दिवशीच करता येईल, कारण दिवसही चांगला होता त्यामुळं. तर हे माझं ॲनिव्हर्सरीचंच गिफ्ट होतं, पण खूप उशिरा आलं, कारण आम्हाला जसा कलर पाहिजे होता तसं नाही मिळाला. आणि हा तुम्हाला दिसताना ब्लॅक दिसते, पण त्याचा काळा कलर नाही आहे, त्याचा कलर आहे असा गुलाबी, गडद गुलाबी वाईन कलर आहे. आणि जसा पाहिजे होता तसा काही मिळालाच नाही शेवटपर्यंत. त्यामुळं मग म्हटलं फंक्शन महत्त्वाचे आहेत आपल्याला, थोडंफार दिसणं महत्त्वाचं असलं तरी. त्यानंतर आम्ही दोघीने पूजा केली आणि दिसायलाही छान दिसत होते, तो कलरही काही खराब नव्हता, पण आम्हाला असं वाटत होतं अजून कलर येतील, त्यासाठी आम्ही थोडासा वाट बघितली, पण कलर असेच येत होते. त्यामुळं मग म्हटलं जाऊ द्या आता घेऊनच टाकूया. तर आम्ही हा कलर घेतला आहे आणि खूप छान दिसतोय, गुलाबी सर कलर आहे याचा. आणि मग नंतर आम्ही पूजा करून घेतली. आणि ही टू एच पीची आहे, वन एच पीची नाही घेतली. आणि आम्हाला दुसऱ्या ब्रँडमध्ये वन एच पीची मिळत होती, टू एच पीची मिळत नव्हती, त्यामुळं मग ही चॉईस केली. आणि हे आम सर आहेत त्यांचे मित्र, तर ते मेकॅनिक आहेत आणि तेच ब त्यांनी दहा वर्षापूर्वी ही मशीन घेतली होती आणि त्यांची खूप चांगली आहे आणि ते स्वतः मेकॅनिक आहेत, त्यामुळं या मशीनबद्दल त्यांना खूपच माहिती होती. त्यामुळं मग आम्ही ही ह्या कंपनीची घेतली आणि खूप छान आहे असं त्यांचं म्हणणं आहे, त्यामुळं आम्ही त्यांच्या विश्वासावर घेतली. बघू आता त्याचं कशी चालते ते, अजून तर काय आम्ही बघितलं नाही, फक्त डेमो बघितला. तर डेमोमध्ये तर आम्हाला आवडले फंक्शन आणि खूप आम्ही चौकशी करून मग घेतले. याच्यासाठी आम्हाला एक दीड महिना आम्ही घालवला चौकशी करण्यासाठी. तर फायनली आली आहे, कारण बायकांसाठी घरात कुठलीही वस्तू छोटासे भांडं आलं तरी खूप आनंद होतो, तसंच माझ्या बाबतीत आहे. तर अशी आहे माझ्या पिठाची गिरणी. आता माझं काम थोडंसं सो सोपं होईल. त्यानंतर आम्ही नारळ फोडला, कारण तर आज पौर्णिमा होती तर नारळही फोडून घेतला, कारण देवासमोरही फोडायचा होता. तर म्हटलं जाऊ दे, मशीन आणली तर इथं मध्येच फोडू. तर नारळ फोडून घेतला आणि श्रीला नारळातलं पाणी खूप आवडतं, तर त्याचे चाललं होतं नारळातलं पाणी प्यायचं, तर त्याला किती आनंद होत होता. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन दिवशी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.